रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
कृष्णा पाणी योजनेची बंद अवस्थेतील पाईपलाईन काढून घेऊ, इचलकरंजीचे उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल यांचे लेखी आश्वासन. कुरुंदवाड शिरढोण दरम्यानच्या पंचगंगा नदीपात्रातील बंद अवस्थेत असणारी इचलकरंजी कृष्णा पाणी योजनेची पाईपलाईन काढून घ्यावी यासाठी इशारा दिला होता. येत्या पंधरा दिवसात पाईपलाईन काढून घेऊ असं आश्वासन इचलकरंजीचे उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल यांनी लेखी आश्वासन दिलं. आश्वासनानुसार कार्यवाही न झाल्यास कुरुंदवाड हद्दीतील इचलकरंजी पाणी योजनेच्या जॅकवेलमधून पाणीपुरवठा बंद करून टाळे ठोकू असा इशारा शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांनी दिलाय.
दरम्यान जिल्हा प्रमुख उगळे यांनी दयानंद मालवेकर, बाबासाहेब सावगावेसह पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने उपायुक्त ठेंगल यांची भेट घेऊन निवेदन दिलं. मंगळवारी शिष्टमंडळाने भेट घेतली असता पंधरा दिवसात पाईपलाईन काढून घेण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. त्यानुसार कार्यवाही न झाल्यास जॅकवेल टाळेठोक आंदोलन करण्यात येणार आहे.
आज इचलकरंजी महानगरपालिकेला शिरढोण पुलाजवळ जवळील जी पाईपलाईन इचलकरंजी पाणी पुरवठ्यासाठी आली आहे ती जवळजवळ दोन वर्ष बंद अवस्थेत आहे आणि त्या पाईपमुळं जलपर्णी साठून तिथल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळं आज पाणी पुरवठा विभागाला आणि महापालिकेला आम्ही सात दिवसाचं निवेदन दिलं होतं की सात दिवसात ती पाईप काढून घ्या, नाहीतर आम्ही इचलकरंजी पाणी पुरवठ्याचं टाळे ठोकणार आणि पाणी पुरवठा बंद करणार. त्या निवेदनाला उत्तर म्हणून उप-, उपायुक्त ठेंगल यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की पंधरा दिवसात ती नळ त्या जागेवरून काढून तुम्हाला पाणी सुरळीतपणे स-, सुरू करून देतो व याच्यापुढं कोणत्याही नगरपालिके महानगरपालिकेच्या माध्यमातून गैरसोय होणार नाही अशा पद्धतीचं लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आहे. आम्ही अपेक्षा करतो की त्यांनी पंधरा दिवसात काढून घ्यावं, नाहीतर पुन्हा आम्ही त्यांचा महापालिकेचा पाणी पुरवठा बंद करणार.
यावेळी सुहास पासोबा, प्रकाश सुतार, विष्णुपंत माळी, विजय मोगणे, संजय चव्हाण, मिलिंद गोरे, अथर्व माने, सागर लोहार, स्वप्नील चव्हाण, रोहित जाधव, आनंदा गावडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.